भरलं. हिंदवी स्वराज्याची निर्मिती. छत्रपती शिवाजी महाराजांनी मी मी म्हणणाऱ्या अनेक नरकासुरांना कंठस्नान घातलं. अफजल खानासारख्या हत्तीला आपल्या बुद्धीच्या बळावर ठेचून टाकलं. शिवाजी महाराजांच्या याच बुद्धिचातुर्य, चलाख युद्धनीतीचं दर्शन घडवणारा जिवंत देखावा मंडळ अभिमानानं सादर करत आहे. एरंडवणे नागरिक सहकारी मंडळ ट्रस्ट यंदाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त साभिमान सादर करत आहे पावनखिंड. पावनखिंड.
धन्य धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूरा, पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाणी दुष्ट मुघला, पाजुनी पाणी दुष्ट मुघला, पाजुनी पाणी दुष्ट मुघला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास, कीर्तीचा डंक भिडे गगनास.
दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठचा तो भाग्यशाली दिवस. अफजल खानाचा कोथळा फाडून महाराजांनी प्रचंड विजय मिळवला आणि त्यानंतर अवघ्या दहा दिवसात स्वराज्य पाच पटीनं वाढवलं. एकीकडे महाराजांनी दक्षिणोत्तर स्वराज्य वाढवण्याचा सपाटा लावला आणि दुसरीकडे स्वतः जिजाऊ साहेब तलवार हाती घेऊन वासोट्यावर शत्रूची खांडोळी करत होत्या. सगळीकडेच गनिमांना शिकस्त खावी लागली. केवळ मावळ्यांमध्येच नाही तर सगळ्या रयतेमध्ये आनंदाचं वारं वाहू लागलं आणि राजे पन्हाळगडावर दाखल झाले.
एकानंतर एक झालेल्या प्रचंड पराभवानं आदिलशाहीत गोंधळ माजला. महाराजांकडून अनेक वेळा प्रसाद खाऊन सुद्धा अक्कल न आलेल्या आदिलशहानं अजून एक माजलेला हत्ती महाराजांवर सोडला. त्याचं नाव होतं सिद्धी जोहर आणि त्याच्या बरोबरीला होता सुडानं पेटलेला अफजल खानाचा मुलगा फाजल खान. सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा घातला आणि महाराज अजगराच्या विळख्यात अडकले. तोफांच्या माऱ्यानं पन्हाळगड हादरला.
जवळजवळ चाळीस हजाराची फौज असत. घोडदळ पायदळ तर दिसतच आहे, पण ती लाल माकडं बी आल्या तोफा घेऊन.
वेढा तर फारच पक्का आहे. इकडचा पक्षी तिकडे उडून जाऊ शकणार नाही, इतका घट्ट.
काल रात्री आपल्या माणसांनी येडा फोडून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण पण नाही जमलं. जागता पार आहे.
बाहेरून नेतोजी पालकरांनीही वेढा फोडण्याचा प्रयत्न केला, पण अपयश आलं. आज तीन महिने झाले आपण इथं अडकून पडलोय. सिद्धीनं वेढ्याचा बंदोबस्त फार उत्तम ठेवलाय. कुठेच फट सापडत नाही. किल्ल्यावरचं अन्नधान्य संपत चाललंय. बाहेरून रसद पुरवठा पण होऊ शकणार नाही.
आता बरं आज
आता गनिमी कावा. अमावस्येची रात्र जितकी गडद असते तेव्हा पुनवेची सोनेरी पहाट खूप जवळ आलेली असते. आषाढ सुरू झालाय. या मुसळधार पावसात तग धरून राहणं सिद्धीला अवघड जाणार आहे.
इकडे सिद्धीनं आपल्याला बांधून ठेवलंय आणि तिकडे शाहिस्ते खान सगळ्या रयतेवर जुलूम जबरदस्ती करतोय. स्वराज्यातून आगीचे लोळ उठतायत.
म्हणूनच म्हणूनच आता घाई केली पाहिजे. कोणीतरी बाहेरून येऊन आपल्याला वाचवेल या आशेवर न राहता आपणच वार करूया.
पण म्हणजे नक्की काय करायचं?
नाईक, आपल्या हेरांना पुन्हा पाळतीवर पाठवा. पुन्हा बारकाईनं तपासा. सिद्धीकडून कुठेतरी काहीतरी चूक झालेली असेलच, ती शोधा.
जी महाराज.
होशियार!
फाजल खान, रुस्तम, अपनी अपनी फौज के साथ दिए गए ठिकानों पर पहरा दो. कितने दिन सीवा किले पर रहेगा? रसद खत्म होने के बाद उसे हमारे पास ही आना होगा.
हुजूर, ये सीवा बड़ा चालाक है, धोखेबाज है. हमारे अब्बा हुजूर को धोखे से ही मारा था.
इसीलिए चौकन्ना रहो.
जी हुजूर.
अगर बदअमल हुआ तो हमसे बुरा कोई नहीं होगा. सोते हुए दिखे, लापरवाही की तो सीवा से पहले तुम्हारी गर्दन उड़ेगी.
नहीं होगी हुजूर, नहीं होगी.
चलो.
राज ती तिकडनं मग ते पलीकडच्या रांगाने तिकडं खाली बांधीतनं उतरलं का नाही जाते तिकडनं.
शाबास पठ्ठे, लाख मोलाचं काम केलंस. मगरीच्या जबड्यात जाऊन तिच्या दातातली फट शोधून आणलीस.
काय झालं महाराज?
पंत, आपल्या हेरांना एक अशी फट सापडली जिथं ना पहारे ना मोर्चे ना गस्त.
आई भवानीनं अखेर उजवा कौल दिला म्हणायचा.
अंधाराचा आणि पावसाचा फायदा घेऊन तिथूनच निसटता येईल.
पण आधी सिद्धीची पूर्ण फौज बेसावध करायला हवी. हम्म पंत, आजच तुम्ही शरणागतीच्या वाटाघाटी करण्यासाठी सिद्धीकडे जा.
हा, हे काय होतं नी?
सबूर सबूर. त्याला म्हणावं की जीवाची हमी दिली तर राजे लगेच हजर व्हायला तयार आहेत. आणि सिद्धीकडून निघताना मात्र छावणीत बातमी पसरली पाहिजे की शिवाजी बिनशर्त शरण येणार.
हंगाशी म्हणजे भर पावसात पहारा करण्याचं कठीण काम आता संपणार असं त्यासनी वाटलं पाहिजे. म्हणजे आपोआपच येड्याचा पेट ढिला होईल. हा
हम्म पण त्या सिद्धीच्या डेऱ्याकडे न जाता त्या फटीतून विशाळगडाकडे जायचंय.
वा वा महाराज, वा वा.
अगदी नामी शक्कल.
पण पण आयत्या वेळी शत्रूला सुगावा लागला तर?
सिद्धीन फाजलची दिशाभूल व्हायला पाहिजे. त्याला वाटलं पाहिजे की महाराज मुख्य रस्त्यानं पालखीतून येतात.
म्हणजे आमच्या पालखी व्यतिरिक्त दुसरी एक पालखी सिद्धीच्या डेऱ्याकडे सोडायची.
होय महाराज, आणि त्यात एक शिवाजी महाराज बी बसवायचे.
काय बोलताय बहिर्जी?
जी महाराज, म्हणजे चुकून पालखी गनिमाला गावलीच तर नकली महाराजांची गावल आणि त्या धांडलीत आपण हितनं निसटून बी जाऊ.
पर नकली महाराज बनणार कोण?
म्या होतो.
कोण? शिवा काशीद?
वयजी.
शिवा, शिवा, अरे हे जोखमीचं काम. चुकून पालखी हाती लागली तर त्या पालखीचा मार्ग थेट स्वर्गलोकी जातो.
बघा महाराज, फक्त तुमचं नाव लावलं तर मला स्वर्ग लाभणार. केवढं भाग्य माझं.
अरे कुठल्या मातीचा बनलाय शिवा? तुझ्यामुळं आम्ही सुटू पण तू अडकशील.
अहो, अशी कामगिरी कोण सोडेल महाराज? स्वराज्याच्या कामासाठी आई भवानीनं माझी निवड केली आहे.
शिवा, लेका बढती मिळाली ना तुला. आम्ही मातूर कमी पडलो, राजांना नाय राखता आलं आम्हाला.
नाही नाही रायाजी, अरे पन्हाळ्यावरून निघाल्यानंतर राजांना इशाळगडाकडे नेण्याचं शिवधनुष्य तुम्हालाच पेलायचंय.
इथून निघाल्यावर विशाळगडाखेरीज थांबता येणार नाही. जवळजवळ बावीस कोसांचं अंतर कसं पार करणार?
ते काम माझ्याकडे लागलं महाराज.
बाजी.
महाराज,
स्वराज्यासाठी स्वतःच्या जीवावर तुळशी पत्र ठेवायला तयार झालेले हे निष्ठावंत वीर बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, रायाजी बांदल, कोयाजी बांदल आणि अनेक मावळे स्वराज्याच्या यज्ञात स्वतः समिधा बनून जळायला तयार झाले. धन्य धन्य त्या स्वराज्य निष्ठेची.
अशी जरब अशी शूरवीर हा बाजी, धग धगता लावा हा लाल जीवाची बाजी. सर सर बिजली समधान दाट पट्ट्याची, थर थर ते धरती चालही लढवई बाजी. तरी खोऱ्यात सुख आकाशी ख्यातीर, बारा मावळ गुणगान तुझा गातीर. बाजीर बाजीर झुंजार बाजीर, बाजीर बाजीर अंगार बाजीर, बाजीर बाजीर झुंजार बाजीर, बाजीर बाजीर अंगार बाजीर, बाजीर बाजीर झुंजार बाजीर, बाजीर बाजीर अंगार बाजीर.
हम्म बघू शिवाजी कसा दिसतो ते. वा, खूपच सुंदर. आता अस्सल शिवाजीचं चिलखत देतो तुला.
महाराज, लय झालं. हेच ओझ कसं सोसतंय माझं मला ठाव आहे. आता हा भवानीचा प्रसाद गळ्यात घालू म्हणतोय, माझी तेवढी लायकी नाही महाराज.
शिवा, हे खरं लेणं, भवानी आईचा प्रसाद, त्याला नाकारू नकोस.
तरी पण महाराज, नग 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 ना.
<laughs> अरे असला कसला रडका शिवाजी, चल पुढे ये.
आ? कोण म्हणतं शिवाजी रडका आहे म्हणून? महाराज, माझ्यासारख्या माणसासाठी तुमच्या डोळ्यात पाणी, आणखी काय हवं? तुमच्या डोळ्यातून पडलेल्या एकेका थेंबासाठी एक एक मरण पत्करन म्या. भवानीची शपथ आहे धनी, पुसा ते डोळं, पुसा ते डोळं.
मुजरा महाराज, चलावं, सगळी तयारी झाली.
ठीक आहे, आम्हीही तयार आहोत.
महाराज? हा, म्हणजे शिवा तू होय? होय,
हुबेहूब महाराजांगत दिसतोय का नाही? हा?
पर एवढ्या ढिल्या अंगानं महाराज पहिल्यांदाच उभा राहिल्यात.
आ? चुकलं चुकलं चुकलं.
क्या सोच रहे हो रुस्तम?
शिवा कुछ दगा तो नहीं करेगा?
हमारे कदमों में पेश होने के अलावा अब उसके हाथ में कुछ भी नहीं है रुस्तम. अब इंशाअल्लाह फतेह हमारी है.
अब तुम तैयारी करो अपने शाही स्वागत की. बादशाह सलामत तुम्हारी सरफराजी करेंगे, जागीर बख्शेंगे.
हुजूर, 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 शिवाजी भाग रहा था, शिवाजी भाग रहा था.
क्या क्या मतलब?
रास्ते से उतरती हुई पालकी का हमने पीछा किया और सबको गिरफ्तार करके यहां लाया है.
शाबाश, हाजिर करो सबको. क्यों राजी भाग रहे थे?
कोशिश करके देख रहे थे.
कहां भागने वाले थे?
पूरा इलाका तो हमारा है जौहर, शेर की मर्जी कहीं भी जाता.
बदतमीज, हमारी अजमत शाही को ललकारने वाले मनहूस मामूली.
खामोश, इज्जत से बात कर. हम तेरे जैसे सरदार नहीं, राजा है राजा, और वो भी खुद के दम से बने हुए. तेरी बादशाह की मेहर नजर से नहीं.
कहाँ है शिवा, कहाँ है?
<laughs> ये देखो फाजल खान.
ये ये शिवा नहीं है.
क्या?
हाँ, ये शिवा नहीं है, हमने देखा है उसे.
तो फिर ये कौन है?
या देहाला शिवा काशीद म्हणतात. शिवाजी महाराज तर कधीच इथनं निसटले. आता तुम्ही बसा बॉम्बा मारत. <laughs> माझ्या चलाख राजानं मात दिली तुला. <laughs> अब जाओ और दिखाओ सबको, माझ्या महाराजानं आदिलशाही के गाल पे मारा हुआ तमाचा. <laughs>
दगाबाज, हरामखोर, या
राज सोंगातलं का होईना, पण शिवाजी चालू बस. या शिवाच्या जीवाचं सोनं झालं. अखेरचा मुजरा धनी खामोश. अरे सोंगातला झाला म्हणून काय झालं? शिवाजी कधीच पालथा पडणार नाही.
फाजल, पीछा करो दुश्मन का.
जी हुकुम, चलो जल्दी चलो.
महाराज, तुम्ही निम्मी शिबंदी घेऊन पुढं व्हा, आम्ही इथंच थांबतो.
नाही नाही बाजी नाही, तुम्हाला सोडून आम्ही कुठेही जाणार नाही.
महाराज, जीवाची बाजी लावून तुम्हाला इथवर आणलं ते यासाठी नाही. वेळ ओळखा राजे. अवघा मराठी मुलूक स्वराज्याचं स्वप्न पाहतोय तुमच्या रूपात. तुम्हाला काही झालं तर अवघी मराठेशाही वाहून जाईल महाराज.
नाही नाही बाजी नाही, आमच्या भावंडांना सोडून आम्ही जाणार नाही.
महाराज, वेळ घालवू नका. वडीलकीच्या नात्यानं सांगतोय असं समजा. आमचं नाव या घोडखिंडीतच कोरलं जाणार आहे.
पांडुरंगाबरोबर जसं त्यांच्या भक्तांचं नाव जोडलं जातं तसं तुमच्या बरोबर आमचं नाव जोडलं जाणार आहे. अहो, केवढं मोठं भाग्य आमचं. आता हेच आमचं वैकुंठ आणि हीच आमची पंढरी.
तुम्हा सर्वांना मरणाच्या दारात सोडून कुठल्या तोंडानं आऊसाहेबांसमोर जाऊ? स्वतःच्या प्राणासाठी स्वार्थी होऊ म्हणताय?
होय हो महाराज, कारण लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्हाला राखता नाही आलं तर आम्ही मासाहेबांना काय तोंड दाखवणार? तुम्हाला शपथ आहे राजे, निघा.
बाजी, बाजी, शंभू महादेवाची शपथ आहे, आपण पुन्हा भेटणार आहोत बाजी, आपण पुन्हा भेटणार आहोत.
होय राजे होय. विशालगडावर पोचताच तोफेचे पाच बार द्या राजे. तोपर्यंत या घोडखिंडीत गनिम अडवून ठेवतो महाराज. अरे पाहता काय, महाराजांना सुखरूप ठेवण्याचं काम जगदंबेनं आपल्यावर टाकलंय. एकही शत्रू पुढे सरकता कामा नये. ठेचून टाका त्याला. हर हर महादेव, हर हर महादेव.
वो देखो, वो देखो गनीम.
जाओ, पकड़ो उनको, एक भी बचकर जाना नहीं चाहिए.
मारो, मारो, पकड़ो, मारो, भाग रहा है.
मारो, भाग रहा है.
किस मिट्टी के बने हैं ये मरगट्ठे? चालीस चालीस जख्म है बदन पर, फिर भी डटे हुए हैं. सच कहते हैं मराठे, ये झुकते नहीं, रुकते नहीं, थकते नहीं और मिटते भी नहीं.
ये क्या दुश्मन की तारीफ कर रहे हो?
ये तो है ही काबिले तारीफ, हम्म, लेकिन है तो हमारा दुश्मन. चलो मारो, मारो, चलो मारो.
तोफ झाली काय?
नाही जी, अजून नाही.
तोफ तोफ अजून नाही झाली? माझा राजा अजून गडावर पोचलेला नसताना साक्षात यमदूतालाही माझे प्राण घेण्याची परवानगी नाही. या! माझे राजे, माझे राजे गडावर पोचले. राजे, राजे, या बाजी प्रभूचा अखेरचा मुजरा. राजे, या बाजी प्रभूचा अखेरचा.
बाजी, रायाजी, कोयाजी, तुम्ही या घोर खिंडीत तब्बल बारा घटिका शत्रूशी झुंजत राहिला. सर्वांगावर जखमा घेत हसत हसत या मातीत विलीन झाला. तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही भरून न येणारं नुकसान झालंय. स्वराज्य उभं आहे ते आमच्यामुळं नाही, तुमच्यासारख्या स्वामीनिष्ठ प्रामाणिक बहादुरांमुळं. बाजी, जोपर्यंत हे चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत हा मराठी मुलूक अभिमानानं तुमचं नाव घेऊन मानाचा मुजरा घालेल. ही केवळ घोडखिंड नाही, तुमच्या पवित्र बलिदानामुळं पावन झालेली पावनखिंड आहे. पावनखिंड.
chatrapatishivajimaharaj की जय. भवानी.